नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बैलपोळा सणासाठी जनावरांना लागणारी म्होरकी 2 मिनिटात घरच्या घरी कशी तयार करायची याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा. चला तर पाहूयात घरच्या घरी 2 मिनिटात म्होरकी कशी तयार करायची याबद्दल सविस्तर माहिती. किती घ्यायचं?
दोन वाव.
दोन हो दोर घ्यायचा.
हे बघा, दोन वाव इथपर्यंत घ्यायचं. नंतर हे दोन्ही जुळवून धरा.
दोन्ही दोरी सोबत धरायच्या.
हा, जुळवून धरायचं. इथपर्यंत घ्यायचं.
एक वाव घ्यायचा. हा, त्या खांद्यापासून ह्या हातापर्यंत.
सोडायचं, हे धरायचं. पुन्हा एक बाजू अशी दुमडायची. पुन्हा हे दोन्ही चिटकाय, एक बारीक बाजू या साईडला, मोठी बाजू या साईडला.
मोठी बाजू या साईडला करायची. हा,
हे मध्ये अंगठ्यावरनं टाकायचे.
अंगठ्यावरून टाकायची. हा,
पुन्हा ही बारीक साईज धरलेली
ती लहान साईज अंगठ्याच्या ह्याच्यामधून अलीकडे घ्यायची.
धरायची आणि लांब साईज सोडलेली या साईडला, उजव्या साईडला, ते अंगठा काढून त्यातनं ओवून घ्यायची.
त्या अंगठ्या ठिकाणी तिथे गाठ मारून साईडला घ्यायची.
हा, त्यातनं ओवून घ्यायची. नंतर हे आपण असं धरायचं.
हा, ते राहिलेली लहान बाजू त्याची त्यात बोट घालून साईडला पकडायची.
हे असं धरायचं, त्याच्यावर असं घ्यायचं.
मग तेवढं अंतर त्याला,
हे एवढं अंतर पाहिजे, एक
हा, मग त्याच्यामध्ये बरोबर तोंड बसलं पाहिजे जनावरांचं.
एक इंच धरायचं. तर हे असं वरून टाकल्यानंतर आतनं ओढून घ्यायचं. ते ओढून घेतलं त्या साईजमध्ये एकातनं ओवून घ्यायचं असं फोडून.
हा,
मग हे आपण पहिल्यांदा धरलेलं आहे का, त्यातनं अंगठा लावून,
ते बोटा ठिकाणी ती गाठ आहे ती वर काढायची.
हा, त्यातनं ओवून आता वर घ्यायचं.
अशा प्रकारे जनावरांसाठी आपण म्होरकी तयार करू शकता.